हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Cure. क्युअरचा मराठीत अर्थ बरा करणे, रोगमुक्त करणे, दूर करणे, मुक्त करणे, संपविणे, उच्चाटन करणे, उपाय, औषध, इलाज, रोगमुक्तीचा मार्ग, बरे होणे, आजारातून उठणे, गुण येणे, विशिष्ट अन्नपदार्थ वाळवून, धुरी देऊन किंवा खारवून टिकविणे होत आहे. क्युअरला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The doctor's treatment cured her. दुसरा वाक्य आहे, His cough was nearly cured. तिसरा वाक्य आहे, The medicine is an effective cure for a headache. चौथा वाक्य आहे, The magic cure for inflation does not exist.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.